सावरकर साहेब बोलतायत का आ, नमस्कार आ, चा, चा हा नमस्कार साहेब मी गीतांजली पोळी बोलते अकोल्याला आमच्या त्या जंका पाटील सरांचं उपोषण चालू आहे जवळ आज वा दिवस आहे तुमच्या वतीने कोणीच भेटायला आलं नाही हा हॅलो तुमच्या वतीने म्हटलं कोणीच लोक भेटायला आले नाही नाही आम्ही येणारच आहे ना आम्ही येणार का मेल्यावर येणार का तुम्ही सांगा तेवीस दिवस झाले ये आज येणार नाही मी काय येणार नाही काय येणार नाही जबरदस्ती काय आलो पाहिजे म्हणून जबरदस्ती का तुम्हाला वोटिंग नाही करत का आमचे लोक वोटिंगचा विषय नाहीये त्यांना विचारा तुम्ही मला विचारून बसले काय उपोषणाला तुम्हाला काय माहिती कशाला बसायचं तुम्हाला स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोळी समाजाची बैठक घेतली हा हा बोला पुढे तुम्ही होते का त्या बैठकीत मी होते त्या बैठकीत तुम्ही होते का बोला पुढचं बोला आवाज बंद झाला तुमचा बोला पुढचं तुमचा तुम्हाला कोळ्या लोकांचे मत पाहिजे नाहीत का राजकारण करतात तुम्ही मतांचं लोकांची पडलेली नाही का तुम्हाला सामान्य जनतेची माणूस किती दाखवत जा घराचं आमदार असणार तुम्ही पण तुम्ही एक माणूस पण येत